मित्रांनो, पंकजाताई मुंडे या महाराष्ट्राला लाभलेलं सुसंस्कृत नेतृत्व आहे. लक्षात घ्या, आरक्षणावरून त्यांच्यासोबत मतभेद आहेत. मतभेद असणं वेगळं, मतभेद असले पाहिजेत. मतभेद असणं हे लोकशाहीचं लक्षण आहे. परंतु सध्या जी घटना झालेली आहे, त्यांच्या पीएच्या पत्नीने जी आत्महत्या केलेली आहे, त्यावरून काही लोक, काही आहेत मर्यादित स्वरूपात आहेत, परंतु हे लोक विनाकारण पंकजाताई मुंडे यांना ट्रोल करत आहेत, जे अत्यंत चुकीचं आहे, निषेधार्ह आहे. स्वतः पंकजाताई मुंडे यांची प्रतिक्रिया काय आहे पहा. त्या स्वतः लिहितात, काल दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहा ते पावणे सातच्या सुमारास माझा पी ए अनंतचा फोन माझ्या पी एच्या फोनवर आला. तो खूप रडत होता. पत्नीने आत्महत्या केल्याचं अत्यंत आक्रोशाने त्याने मला सांगितलं. ही गोष्ट माझ्यासाठी खूप धक्कादायक होती. पोलिसांच्या कुठल्याही कारवाईमध्ये कसूर राहू नये व त्यांनी योग्य तपास करून या विषयाला हाताळावे असं माझं म्हणणं आहे. तसं मी पोलिसांना देखील सांगितलेलं आहे. गौरीच्या वडिलांशी मी बोलले, ते प्रचंड दुःखात आहेत हे मी समजू शकते. अशा घटना जीवाला चटका लावून जातात आणि मनाला सुन्न करतात. कोणाच्या अतिवैयक्तिक जीवनात काय चालू असतं हे अनाकलनीय आहे. अचानक धक्कादायक अशी ही घटना घडली असल्याने मला अस्वस्थ वाटत आहे. मित्रांनो, प्रत्येकाचं वैयक्तिक जीवन असतं. एखादा माणूस मोठा झाला, मग कोणीही असो, कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, त्याच्या कुटुंबियाने, त्याच्या जवळच्या माणसाने, त्याच्या मावस भावाने, त्याच्या आतेभावाने, त्याच्या मेहुण्याने किंवा अन्य त्याच्या पीएने म्हणा, त्याच्या जवळ काम करणाऱ्या एखाद्या कार्यकर्त्याने, एकदम जवळचा राईट हँड असू शकतो, लेफ्ट हँड असू शकतो, तो त्याच्या वैयक्तिक जीवनामध्ये, घरगुती जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये काही जर असं करत असेल तर त्याचा दोष त्या नेतृत्वाला देणं अत्यंत चुकीचं आहे. हे केवळ पंकजाताई मुंडे यांच्या बाबतीत नाही तर कोणाच्याही बाबतीत हे लागू होतं. मुद्दा भ्रष्टाचाराचा असेल तर तुम्ही जाब विचारू शकता, लक्षात घ्या. मुद्दा गुन्हेगारीचं समर्थन करण्याचा असेल तर तुम्ही जाब विचारू शकता. परंतु येथे एकदम पर्सनल गोष्ट आहे, त्या पीएची आणि त्याच्या पत्नीची एकदम पर्सनल गोष्ट आहे आणि घटना झालेली आहे, अत्यंत निषेधार्ह चुकीची घटना आहे. त्या मुलीने ते पाऊल उचलण्याऐवजी अनेक पर्याय होते. लग्नामध्ये जर पन्नास साठ लाख रुपये जर खर्च करू शकत होते तर नवऱ्याला सोडून दुसरं लाईफ, दुसरं जीवन सुरू करता आलं असतं. असे अनेक पर्याय होते, परंतु ते पर्याय न ॲक्सेप्ट करता त्या मुलीने जे टोकाचं पाऊल उचललं ते सुद्धा चुकीचं आहे. आणि शेवटी त्या मुलीच्या बाबतीत जे झालं, पंकजाताई मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे कसून चौकशी झाली पाहिजे आणि जर तिचा पती दोषी असेल, वरकरणी प्राथमिकदृष्ट्या तो दोषी वाटत आहे, त्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. परंतु यावरून सर्वांना विनंती आहे, पंकजाताई मुंडे यांना विनाकारण ट्रोल करणं बंद करा. यामुळे महाराष्ट्राची संस्कृती बिघडत आहे. सध्या महाराष्ट्राचं राजकारण कशा पद्धतीने सुरू आहे, खास करून देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या राजकारणाचे संस्कृतीचे धिंदवडे उडवलेले आहेत, तीन तेरा करून टाकलेले आहेत. आणि अशामध्ये महाराष्ट्रामध्ये काही मोजके अपवाद आहेत. महाराष्ट्रामध्ये काही मोजके अपवाद आहेत जे आजही या बिघडलेल्या राजकारणामध्ये, कारण देवेंद्र फडणवीस यांनी राजकारण बिघडून टाकलं आणि त्यामध्ये सगळेजण हात धुवून घेण्याचं काम करत आहेत. प्रत्येकजण आपले आपापल्या अवगुणाचं प्रदर्शन करत आहेत. अशा वेळी एवढा मोठा राजकीय वारसा लाभलेला असताना सुद्धा पंकजाताई मुंडे यांनी कधीही अवगुण दाखवलेले नाहीत. ते त्यांचा सुसंस्कृत वारसाच घेऊन चाललेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये एवढं मराठा ओबीसी राजकारण झालं, त्यामध्ये सुद्धा त्यांनी कधीही एका वर्गाची बाजू घेतली नाही. लक्षात घ्या, ओबीसी आरक्षणाबाबत त्यांची भूमिका आहे, त्या भूमिकेबाबत मतभेद आहेत. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, मतभेद असणं वेगळं, परंतु जी आक्रमक ज्या आक्रमकतेने मराठा समाजावर इतर समाजावर बोललं गेलं त्यामध्ये पंकजाताई यांनी कसलाही सहभाग नोंदवला नाही. लक्षात घ्या, भाषेची मर्यादा, सुसंस्कृतपणा जपण्याचं काम त्यांनी आजच्या या फडणवीसच्या युगामध्ये केलेलं आहे. आणि अशामध्ये अशा एका सुसंस्कृत नेतृत्वाचं मनोधैर्य खच्ची होणार नाही, खच्चीकरण त्याचं होणार नाही, याची जिम्मेदारी सर्वजणांची आहे, हे सुद्धा लक्षात घ्या. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.